राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते एकनाथ खडसे यांची ईडी चौकशी आता होते आणि ईडी चौकशीसाठी खडसे पोहोचलेले आहेत. खडसेंची ईडीकडून चौकशी सुरू झालेली आहे. सकाळी 11ची वेळ देण्यात आली आणि त्यानुसार एकनाथ खडसे हे ईडीच्या कार्यालयामध्ये पोहोचलेले आहेत आणि खडसेंची चौकशी सुरू झालेली आहे. आता तब्बल किती तास ही चौकशी चालते हे आपल्याला काही वेळात कळेलच. मात्र खडसे सध्या ईडी कार्यालयामध्ये आहेत आणि त्यांची चौकशी सुरू झालेली आहे. काही दिवसांपूर्वीच खरं तर खडसेंना ईडीकडून समन्स बजावण्यात आलेलं होतं. मात्र त्यावेळी कोरोनाची लागण झाल्याचं कारण देत ते चौकशीसाठी हजर राहिले नव्हते. मात्र आता खडसेंना पुन्हा ईडीनं चौकशीसाठी बोलावलं आणि ते आज सकाळी 11 वाजता ईडीच्या कार्यालयामध्ये पोहोचले आणि सध्या एकनाथ खडसे यांची ईडीकडून चौकशी सुरू आहे. भोसरी भूखंड गैरव्यवहार प्रकरणी खडसेंची ही चौकशी सध्या ईडीकडून सुरू आहे. मुंबईच्या ईडीच्या कार्यालयात खडसे पोहोचले आणि त्यांची चौकशी ईडीकडून सध्या सुरू आहे.
तब्येत चांगली आहे, आता वीकनेस आहे थोडा. ईडी कार्यालयामध्ये आजचं बोलावणं आलेलं आहे. आता ईडी कार्यालयामध्ये जातो आहे. संपूर्ण सहकार्य मी ईडी कार्यालयामध्ये करणार आहे.
तर काय आहे हे नेमकं प्रकरण ज्यामुळे खडसेंना ही नोटीस बजावली गेली आहे ते आपण थोडक्यात पाहूयात. भोसरी एमआयडीसी जमीन घोटाळ्या प्रकरणी खडसेंना समन्स बजावण्यात आलंय. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीतील भोसरी एमआयडीसी जमीन खरेदीचं हे प्रकरण. सर्वे क्रमांक 52 मधील 3 एकर जागा ही होती आणि ही जमीन अब्बास उकानी यांच्याकडून एकनाथ खडसे यांच्या पत्नी मंदाकिनी खडसे आणि जावई गिरीश चौधरी यांनी खरेदी केली. 3 कोटी 75 लाख रुपये देऊन ही जमीन खरेदी करण्यात आली. स्टॅम्प ड्युटी म्हणून 1 कोटी 37 लाख रुपये भरण्यात आले. पुण्यातील उपनिबंधक कार्यालयात हा व्यवहार सगळा करण्यात आला. ही जमीन एमआयडीसीच्या मालकीची आहे. 99 वर्षांच्या करारावरती ही जमीन देण्यात आल्याचा दावा करण्यात आला होता. एकनाथ खडसे हे तेव्हा महसूल मंत्री असताना हा व्यवहार झाला.